S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन कृषी विधेयकाविरोधात राजधानी दिल्लीत गेल्या आठ दहा दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक सात डिसेंबर रोजी भव्य शेतकरी मोर्चाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रात सर्वात आधी काढण्यात आलेल्या या मोर्चात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत शेतकरी बांधवांनी बैलगाडीसह आपला सहभाग नोंदवला. गेल्या दहा दिवसापासून देशाच्या सीमेवरील पंजाब, हरियाणा आदी भागातील शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात ठिय्या आंदोलन सुरू केले असून थंडीच्या दिवसातही सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल केंद्र सरकारने अद्यापही घेतली नसल्याने आता त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटवायला लागले आहे. सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा म्हणून महाराष्ट्रात सर्वात आधी सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सोमवार दिनांक सात डिसेंबर रोजी शेतकरी बैलगाडी मोर्चाचे आयोजन केले होते. सदरील मोर्चेला आडवा फाटा येथून सुरुवात करण्यात आली. बैलगाडीत स्वतः आमदार कोकाटे हे सवार झाले, तर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व शेतकरी त्यांच्या सहभागातून निघालेला हा मोर्चा सिन्नर बसस्थानक महामार्गावरून संगमनेर नाका वायुवेस परिसरातून सिन्नर तहसीलवर नेण्यात आला. सदरील मोर्चेत केंद्र शासनाविरोधात घोषणा देण्यात आल्या. या मोर्चेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलिसांनी लवकरच वाहतूक सुरळीत केली.
वारकरी मंडळ वारकरी मंडळ सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. बहुतांशी आपल्या सिन्नर नगरीचे उपनगराध्यक्ष आदरणीय फुले साहेब, त्याचप्रमाणे मोदी सरकारचा करायचा काय? मोदी सरकारचा करायचा काय? रद्द! शेतकरी कायदा रद्द! मोदी सरकारचा करायचा काय?
मोदी सरकारचं करायचं काय? काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मोदी सरकार, मोदी सरकार.
शेतकरी राजा जागा हो. मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. अरे मोदी सरकार हाय हाय, या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
बा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतीला हमी भाव पाहिजे, शेतीला हमी भाव पाहिजे, शेतीला हमी भाव.